प्राध्यापक अभयकुमार साळुंके, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, माजी खासदार निवेदिता माने यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन. Ichalkaranji येथे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या दत्ताजीराव कदम लॉ कॉलेज या Ichalkaranji शहरातील पहिल्या विधी महाविद्यालयाचे उद्घाटन संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे आणि श्रीमती निवेदिता माने यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झाले. उद्घाटन समारंभात संस्थेच्या सेक्रेटरी प्राचार्या सौ शुभांगी गावडे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय कौस्तुभ गावडे, संस्थेचे सहसचिव प्राचार्य सीताराम गवळी, संस्थेचे सहसचिव प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, संस्थेचे Kolhapur जिल्हा विभाग प्रमुख माननीय श्रीराम साळुंके, Ichalkaranji बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामकृष्ण तोष्णीवाल, बार कौन्सिल महाराष्ट्र गोवाचे माजी चेअरमन ॲडव्होकेट विवेक घाडगे आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे आपल्या मनोगतात म्हणाले की, माझ्या जडणघडणीत DKASC कॉलेजचे योगदान मोठे आहे. माझ्यातील नेतृत्व गुणांचा विकास याच महाविद्यालयातील व्यासपीठावरून झाला आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजींच्या शिक्षण विचारात दूरदृष्टी असलेली दिसते. मळलेली वाट न निवडता स्वतःची स्वतंत्र वाट निर्माण करण्याचे धाडस आणि बळ या महाविद्यालयाने बापूजींनी आम्हाला दिले. बदलत्या शिक्षण प्रवाहात विधी महाविद्यालयाची स्थापना करून संस्थेने ज्ञान शिदोरीचे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली आहे. माजी खासदार निवेदिता माने वहिनी यांनी आपल्या मनोगतात Ichalkaranji शहरात दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजची स्थापना ही Ichalkaranji शहराच्या शैक्षणिक विकासाची नांदी आहे. या कॉलेजच्या माध्यमातून येथील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना कायद्याचे ज्ञान मिळणार असून नामवंत वकील व न्यायाधीश निर्माण होतील व ते आपल्या शहराचा नावलौकिक वाढवतील असा विश्वास मला वाटतो, अशा भावना व्यक्त केल्या. अध्यक्षीय मनोगतामध्ये माननीय प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब यांनी पारंपरिक शिक्षणाबरोबर व्यावसायिक महाविद्यालय स्थापन करणे ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी व्यावसायिक कौशल्य आत्मसात करणे आवश्यक आहे. हे व्यावसायिक कौशल्य या विधी महाविद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळेल. समाजाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी कायद्याचे ज्ञान असणारे विद्यार्थी घडवणे गरजेचे आहे. असे विद्यार्थी या कॉलेजच्या माध्यमातून निर्माण होतील आणि शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांचे शैक्षणिक विचार आत्मसात करून सुसंस्कारी वकील न्यायाधीश निर्माण होतील असे प्रतिपादन केले. याप्रसंगी ॲडव्होकेट रामकृष्ण तोष्णीवाल, ॲडव्होकेट विवेक घाडगे, माननीय श्रीराम साळुंके यांनी मनोगते व्यक्त केले. यावेळी विधी महाविद्यालयाच्या स्थापनेत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या श्री हितेंद्र साळुंके, ॲडव्होकेट हितेश रानिंगा, प्राचार्य ॲडव्होकेट बागडी मॅडम, प्राचार्य डॉक्टर RR कुंभार, प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, प्राचार्य डॉक्टर SM Maner, प्राचार्य डॉक्टर SK Khade, प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील, प्राचार्य वीरेन भिरडी, श्री अमित आव्हाड, श्री मयूर बोरगे, ॲडव्होकेट तौफिक नाईकवडे, श्री अजित भोसले, श्री अजहर दाढीवाले, प्राध्यापक चेतन पाटील, श्री DR Patil, Shri Ramesh Ravan, प्राध्यापक रीटा रॉड्रिक्स इत्यादींचा सत्कार करण्यात आला. दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन आणि शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांनी रचलेल्या संस्था प्रार्थनेने समारंभाचा शुभारंभ होऊन सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे CEO माननीय कौस्तुभ गावडे यांनी लॉ कॉलेजच्या स्थापनेमागील उद्देश व विद्यार्थ्यांना उपलब्ध होणाऱ्या संधी विशद केल्या. समारंभाचे आभार संस्थेच्या सेक्रेटरी माननीय प्राचार्या सौ शुभांगी मुरलीधर गावडे यांनी मानले. सूत्रसंचलन डॉक्टर अतिश पाटील यांनी केले. सदर उद्घाटन सोहळ्यास जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष मनोज पाटील, ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण, ॲडव्होकेट अमित सिंग, माननीय गणबावले, ॲडव्होकेट शाहू काटकर तसेच संस्थेचे आजी माजी आजीव सेवक, पदाधिकारी, विविध शाखांचे शाखाप्रमुख, गुरुदेव कार्यकर्ते, Ichalkaranji शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, पत्रकार, छायाचित्रकार, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.